सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
लग्न म्हणजे काय, लग्न का करावं या विषयावर समुपदेशनाची सुरुवात. रामदास पेंडकर तानोरकर, जय भावसार विवाह समस्या निवारण संघ, महाराष्ट्र. जय भावसार विवाह समस्या निवारण संघ, महाराष्ट्र यांच्या वतीने उपवधूवर ऑनलाईन परिचय मेळावा व समुपदेशन दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी सायंकाळी ठीक 9 वाजता घेण्याचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मुख्य मार्गदर्शक भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास शामराव पेंडकर तानूरकर, नांदेड हे आहेत. याचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी व उपवधूवर ऑनलाईन परिचय मेळाव्याचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा. मुख्य विषय: मानसिकता हे एक संसर्गजन्य रोग, लग्न म्हणजे काय, लग्न का करावे इत्यादी अनेक महत्त्वाच्या विषयांची चर्चा ऐकण्यासाठी व उपवधूवर मेळाव्याचे लाभ घेण्यासाठी सहभागी व्हावे असे संयोजकांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. टीप: मीटिंगची लिंक व्हॉट्सअप ग्रुपवर लवकरच कळवण्यात येईल. खालील सदस्यांकडे उपवधूवरांची नाव नोंदणी करणे बंधनकारक राहील. श्री सुरेश दत्तात्रय लोखंडे, बुलढाणा, 9822638621. श्री रामदास शामराव पेंडकर तानोरकर, नांदेड, 8485849435, 8329975382. ॲडव्होकेट दीपाली अशोक भावसार, जळगाव खानदेश, 9850192504. सौ लक्ष्मीताई नरेंद्र भावसार, चिखली, 7447897763. श्री अशोक अ ताकवाले, अकोला, 8275215855. श्री रामराव आबाराव खपले, जालना, 9422218844. श्री राजहंस जाधव, जालना, 9423343650. श्री सुनील सालकुटे, चिखली, 9689718170. अभिषेक ताकझुरे, 7276418470. जय भावसार. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.